आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महाराष्ट्रात सर्वत्र गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मुंबई तसेच पुण्यात गणपती बाप्पांचं विशेष आकर्षण आहे. मुंबईतील लालबागचा राजा असो किंवा श्री सिद्धिविनायक असो, राज्यभरातून भाविक या मंदिरात दर्शनासाठी येतात. राजकीय वर्तुळात देखील गणेशोत्सवानिमित्त एकमेकांच्या घरी बाप्पांचं दर्शन घ्यायला जातात. तसेच मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या निवासस्थानी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे गणपतीच्या दर्शनासाठी दाखल झाले आहेत. शिवसेना सोडल्यानंतर राज ठाकरे यांच्या निवासस्थानी उद्धव ठाकरे पहिल्यांदाच जात असल्याची माहिती समोर आली आहे. राज ठाकरे यांनी गणपतीच्या दर्शनासाठी येण्याचं फोन करून निमंत्रण दिलं होतं. या निमंत्रणाला उद्धव ठाकरे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता. त्यानुसार सहकुटुंब उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या घरी पोहोचले आहेत. राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी गणपती दरवर्षी बसवला जातो. अनेक सिने कलाकार व राजकीय नेते मंडळी यावेळी गणपती बाप्पाच्या पूजेसाठी तसेच आरतीसाठी जमतात. यंदाच्या वर्षी उद्धव ठाकरे हे दर्शनासाठी दाखल झाले. मराठीच्या मुद्द्यावरून दोन्ही बंधू एकत्र येत विजयी मेळावा घेतला होता. या मेळाव्यात दोन्ही नेते एकाच मंचावर उपस्थित होते. राजकीय वर्तुळात देखील आता दोन्ही ठाकरे बंधू युती करणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. विजयी मेळावा घेतल्यानंतर शिवसेना आणि मनसे एकत्र येत युती करतील अशी चर्चा सुरू झाली होती. मात्र अद्याप तरी त्यांनी अधिकृत युतीची घोषणा केलेली नाहीये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.